जयदीप पोरे, जयदीप पोरे, निलंबित करा, निलंबित करा, जयदीप पोरेला निलंबित करा, निलंबित करा, निलंबित. ओढ ए ओढ ए ओढ.
मागील भागात आपण पाहिला असाल, मुंबई महानगरपालिका ए विभागामध्ये एकशे पाच करोडचा भ्रष्टाचार घोटाळा सामाजिक कार्यकर्ते संतोष दोंड यांनी उघडा उघडकीस आणला. आता पहा, आदर्श इमारती शेजारी असलेला बॅकबे डेपो या ठिक ह्या ठिकाणी शौचालय नाही असे दुकानदाराने सांगितले. तसेच फुटपाथचे काम झालेले नाही. पावसामुळे खड्ड्याचे व कचऱ्याचे साम्राज्य वाढून रोगराई पसरली आहे. खड्ड्याचं साम्राज्य या बस डेपोमध्ये आपणास दिसत आहे. बस वाहन चालक व प्रवासी यांना मोठ्या प्रमाणामध्ये याचा त्रास सहन करावा लागत आहे. ह्या ठिकाणी दोन ठेकेदारांना कामाचा ठेका सव्वीस लाखामध्ये देण्यात आलेला आहे आणि ए जी पी ओ पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आली आहे. आंबेडकर नगर येथील प्रवेशद्वाराजवळच गल्लीचे नादुरुस्त दिसून येत आहे. अशाच प्रकारे आंबेडकर नगरामध्ये लाखो रुपयाचे काम करण्यात आले आहे असे दाखवण्यात आलेले आहे. कुलाबा येथील अफगाण चर्च येथे आहोत. हे ऐतिहासिक वास्तू हेरिटेज असून तेथे फुटपाथ तसेच गटार लाईन हे दिसून येत नाही. तरी देखील अधिकाऱ्यांनी तेथे दोन पी ओ म्हणजेच वर्कआउट काढले असून ठेकेदारा पंधरा लाख खर्च दाखवून अपंग हँडिकॅप स्कूल व पदपथ ही कामे त्यांनी दाखवली आहेत. आपण आता झुलेलाल मंदिर कफ परेड येथे आहोत. सार्वजनिक रस्ता नसताना झुलेलाल मंदिर ट्रस्टच्या पाठीमागे जो रस्ताच नाही तिथे रस्ता दाखवून एकाच कामाचे सहा पी ओ काढून काढून सहयोग ठेकेदारास एक करोड नव्वद लाख रुपये श्री पवन कावरे यांनी काम दिले. वास्तविक एका कामाचे सहा पी ओ कुठेही काढता येत नाही, हे नियमबाह्य आहे आणि या रस्त्याचा जनतेला काही उपयोग होत नाही. घोटाळ्याप्रकरणी सह आयुक्त गंगनाथन दक्षता विभागाचे यांनी कसून चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. पुढे.